चला मंडळी, दहा हजारात कुठं भेटणार आजचे हे टायटल या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेले आहे. अहो नुसतं टायटल बघू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. अहो एन ए प्लॉट आहे का ॲग्रिकल्चर प्लॉट आहे का डाऊन पेमेंट दहा हजार आहे का टोकन मनी दहा हजार आहे? अहो अक्षरशः किती रेटमध्ये हा प्लॉट आहे आणि पुण्याच्या किती जवळ असणार आहे आणि प्रमुख पाहुणे सुद्धा असणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे आपल्यासाठी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ असणार आहे. अहो प्लॉट खरेदी करायचे ना पुण्याच्या अगदी जवळ पुण्यामध्ये, तर त्यासाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. रिअल इस्टेटचे म्हणण्यापेक्षा हे आपले स्वतःचे चॅनल म्हणून एक गरीब माणसाने ओळखावं, कारण की इथं जे आपण बोलतो, जे काय दाखवतो घडामोडी, ते खरंच असतात. आणि आपण जे काय प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी या चॅनलवर आणतो ते खरेच प्रॉपर्ट्या असतात. आणि डिटेल बघायला गेलं तर सगळी एक एक तंतोतंतोची डिटेल देतो. आणि त्याचमुळं आपल्याबरोबर आपले पाहुणे आलेले आहे. संतोष शिंदे साहेब हे आपल्या समोर आहे आणि ते, ते आपल्याला प्रश्न करणार किंवा आपण त्यांना प्रश्न करणार, हे असा एक असणार आहे. आणि त्यांनी मला एक प्रश्न केला होता की दहा हजाराचा जो टायटल लावलेला आहे ते कसं काय दहा हजारामध्ये कसं काय भेटू शकते एक जागा, तर त्यासाठी आपण इथं जमा झालेला आहे. मंडळी व्हिडिओ सोडायचा ना, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. नवीन आले असाल तर बेल आयकॉन घंटीला आणि सबस्क्राईबचा बटन बटनला विसर विसरायचं नाही, कारण की बेल दाबलं तर पहिला सबस्क्राईब करायला लागतो, बरोबर ना साहेब? साहेब आज बघायला गेलं एक गरीब, मी तुम्हाला एक बोलणार सर की बघायला गेलं एक मिडल फॅमिली माणूस आहे, त्याचा एक पगार वीस एक हजार असणार आहे, तो या वीस एक हजाराच्या पेमेंटमध्ये एखादी जागा घेऊ शकतो का?
बरोबर. सध्याच्या महागाईच्या आणि इतर सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये तर हे शक्य नाही. आणि मी तुमची युट्यूबवरच बऱ्याच व्हिडिओ पाहत असतो. दहा लाखात, पाच लाखात, आता तर दहा हजार रुपयामध्ये, म्हणजे खरंच लोकांना देता का फसवता का? खरंच तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवायचा? मी विश्वास ठेवणं म्हणजे माझ्यासारखे सर्वसामान्य हजारो लाखो लोक सुद्धा हे पाहत असतात.
तर हे सगळा काय जमेल आहे आणि त्या मोदी सारखी जुमलेबाजी तरी नसेल ना, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जोडलं गेलो आहे. आणि खरंच आता महागाईमध्ये एवढं स्वस्तात काही मिळत नाही, मला जरी घ्यायचं म्हणलं तर मिळत नाही. हा काय फंड आहे हा जरा समजून सांगा.
सर बघा, मी तुमच्या प्रश्नाचं एक उत्तर देऊ शकतो. आता वीस हजार जे आहे, बरोबर ना, एक एक पेमेंट आहे वीस हजार माणसाचा. आज माणूस काय करू राहिला माहिती का, संपूर्ण पैसेच खर्च करून टाकतो. एक बचत बचत पण आहे ना नाव. बघा, माझ्या हिशोबामध्ये माणसाने साठ टक्के जे हाय पेमेंट तुम्हाला शंभर टक्के त्याच्यामधले साठ टक्के खर्च करावं आणि चाळीस टक्के जे आहे सेव्हिंग करावं. दृष्टिकोनातून बघायला गेलं तर तर तो माणूस आरामशीर, म्हणजे आपल्याकडं साधारणपणे बघा दहा हजार जे आहे ना मंडळी, जे दहा हजार आहे ते टोकन मनी आहे आणि बाकीचे जे असणाऱ्या जागेसाठी बघा, जागा तुम्ही खरेदी करू राहिलेले का असं झालं असतं की दहा हजारामध्ये जागा भेटू राहिली असती तर आज कितीतरी पृथ्वी अस्तित्वात आल्या असत्या, बरोबर ना. एकच पृथ्वी आहे, जागा जी आहे एकच आहे, परत पुन्हा हे होणार नाही, जन्म नाही होणार जागेचा नवीन. आणि जे पुण्याच्या आजूबाजूचे जे प्लॉट आहे आपल्याकडं त्याचे रेट पण तुम्ही व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. चार लाख तीस वाला प्लॉट आज पण आपल्याकडं आहे. दुसरा प्लॉट जो आहे चार ऐंशी वाला आहे, तो पण चार लाख तीसनी होता, म्हणजे थोडंफार फरक आहे त्याच्यामध्ये. किंवा पाच लाख ऐंशी वाला पण घेतलं, म्हणजे आपली जशी I P S आहे, म्हणजे आपण जसं पेड करू शकतो. आता
कुठे आहे पण हे हे कुठे आहे?
सर, हे जे आहे पुण्यापासून एक पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे शिक्रापूरचा. पुणे नगर रोड महामार्ग आहे. या साईटला एक तीन किलोमीटर जवळ बोलू शकतात एम I D C पासून. हे चार लाख तीस नी प्लॉट आहे. इथं तुम्हाला एक लाख तीस हजार सध्याला इन्व्हेस्टमेंटची गरज आहे. आणि जागा खरेदी करायची असेल तर माणूस आपली जी बरेचसे असे मिडल फॅमिली आहे ते लोक पहिल्यापासून बचत करू राहिलेले आहे, एफ डी ठेवलेली त्यांनी. तर मी हे बोलणार आहे की काढा एफ डी आणि जागेमध्ये इन्व्हेस्ट करा, बरोबर आहे का नाही सर? एक डाऊन पेमेंट करा तुम्ही, त्यानंतर तुम्ही सुलभ हप्ता फेडा. आणि हे जे हप्ता असणार आहे हे जागेचा झिरो टक्के व्याज, व्याज दर वगैरे काही नाही याला. आपल्याला फक्त जो ई एम आय तो प्रामाणिकपणाने पेड करा तुम्ही. पण तुमचा सातबारा, तुमचा खरेदी खत एक लाख तीस मध्येच आम्ही तुम्हाला डन करून देतो आणि तुम्ही मालक होतात या जागेचे.
कसं वाटलं साहेब बोला. दहा हजार जे आहे आपण टोकन मनी टाकलेले, व्हिडिओ पाहिला असता
नाही, पण सातबारा कसा होणार एका गुंठ्याचा?
एका गुंठ्याचा नाही, सामूहिक अकरा लोकांमध्ये आपण सातबारा करतो सामूहिक. आता लोकांना प्रश्न हे पडतो की आम्ही विकू शकत नाही ती जागा, घर बांधू शकत नाही. अहो ही नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट असतो, शेतीना विकास झोनचा असतो आणि माणसाला विकायची काय गरज आहे? माणूस नुसती जागा तर विकू शकत नाही. हा मी पण बोलतो की ती जागा विकू शकत नाही, पण त्याला काही शासनाचे रूल आहे, काय सिस्टम आहे, त्या सिस्टमनी विचार केलं तर ती जागा हंड्रेड अँड वन पर्सेंट आपण विकू शकतो. कारण की ती प्रॉपर्टी जी आहे आपण घर बनवण्यासाठी घेतलेले आहे, विकण्यासाठी नाही घेतलेले. तुम्ही विकू कुठली शकतात माहिती का? तुमचा दहा गुंठ्याचा सेपरेट सातबारा असला तर त्यावेळेस तुम्ही ती जागा प्लॉट विकू शकतात. पण एक गुंठा किंवा दोन गुंठे असू द्या तर तुम्ही इथं काय करू शकतात की इथं एक वन आर के किंवा वन बी एच के पण घर बनवलं तर ही आर झोनमध्ये कन्वर्ट होणार आहे. आता ही कसे काय आर झोनमध्ये कन्वर्ट होणार आहे तुम्ही विचार करा. तुम्ही ग्रामपंचायतला हे जे जे आहे ग्रामपंचायतला टॅक्स भरू राहिलेले आणि त्या टॅक्सच्या ह्याच्यावरतीच तुम्हाला घर बांधण्याची परमिशन थेट देऊ राहिलेली. साहेब तुम्ही वकील पण आहे तर तुम्हाला कसं वाटतं हे सिस्टम?
नाही, चांगली गोष्ट आहे. कारण एक गुंठा जरी घेतला आणि आपण एखाद्या म्हणजे तुम्ही जसं सांगितलं शेती झोन मध्ये, तर आपण ग्रामपंचायतीला मागणी करू शकतो की मला इथं राहायचंय आणि मला राहण्यासाठी घर बांधायचंय, तर ते परवानगी देऊ शकतात. पण समजा एक दीड लाख रुपये तुम्ही म्हणता की दहा हजार रुपये बुकिंग करायची आणि पुढचे एक दीड लाख रुपये द्यायचे, तिथं काय मिळणार? त्याच्यामध्ये तुम्ही आमची त्याला काय मोठं कंपाऊंड, एखादं बोर्ड असेल किंवा काय लाईट मीटर असेल, अशी काही त्याच्यामध्ये तुम्ही सुविधा देणार का की नुसतंच फक्त जागा घ्यायची आणि बाकीचं तुमचं तुम्ही करायचं? तर हे सुद्धा सांगितलं पाहिजे आम्हाला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, दोन रुपये संसारातून हे करून बाजूला काढलेले असतात आणि आयुष्यामध्ये बरेच संकट झेलून आणि भविष्यामध्ये आपल्याला आणि आपल्या मुलाबाळांना काहीतरी आनंदाचे दिवस म्हणून तिथं घालवायचे असतात.
बिलकुल बिलकुल. हा तर साहेब हम्म.
तर एकतर तिथं फसवणूक झाली नाही पाहिजे, एकतर तो ती जागा किंवा तो प्लॉट दोन चार जणांना विकून असं हमीच्याकडून मिळाली पाहिजे. तिसरं एक चांगली गोष्ट आहे की ठीक आहे, बिनव्याजी तुम्ही त्या ठिकाणी ते इन्स्टॉलमेंट देणार आहे, त्याच्यावर काही व्याज वगैरे तुम्ही जसं जसं येतील त्या पद्धतीनं हा तारीख ठरवून.
परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये विकायची नाही ही गृहीत धरा, त्याला विकता येणार नाही हा नंतरचा भाग आहे, परंतु त्याला तिथं सेक्युरिटी असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की त्यानं जे काही त्याचे दोन रुपये त्याला समाधानात, तर ते तशा पद्धतीनं त्याची आखणी झालेली असते का, किंवा फक्त एखादाच गुंठा शिल्लक राहिलाय बाकीची कुणाची तरी असते आणि मग तिथं मला नेऊन टाकणार आणि तुम्ही तुमचे पैसे घेऊन रिकामे होणार आणि आम्ही तिथं उघड्यावर पडणार, तर असं काही असतं का तिथं?
तर आपल्या बरोबर साहेब भाऊ पण आहे. तर
जय महाराष्ट्र. नमस्कार.
जय महाराष्ट्र.
शंभर टक्के तुम्ही जो प्रश्न केला हा प्रत्येक सामान्य माणसाचा प्रश्न आहे आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या मनामध्ये कुठलीही ही जागा खरेदी करताना हेच तो डोक्यामध्ये विचार ठेवतो की बाबा मी जी जागा खरेदी करतोय ती खरंच मला भविष्यामध्ये त्याचा माझा म्हणजे माझा मला पण आणि माझ्या मुलाबाळांना पण त्याचा उपभोग घेता आला पाहिजे, त्या जागेवर त्याचं घर बनलं पाहिजे आणि त्याला कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये याची आम्ही शंभर टक्के खात्री करतो. आणि खात्रीशीर आता तुम्ही जसं म्हणाला की तुम्ही दहा हजार रुपये घेऊन जे पन्नास टक्के डाऊन पेमेंट करणार आणि डाऊन पेमेंट केल्यानंतर जे ई एम I आहे त्याच्यावर शंभर टक्के आम्ही झिरो टक्के व्याजदराने त्यांना दोन वर्षासाठी टायमिंग पिरियड देतो आणि त्याच्यामध्येही त्यांना कुठलीही पेनल्टी लागत नाही, कुठल्याही प्रकारचं व्याज त्यांना द्यावाची गरज पडत नाही. आता प्लॉट घेतल्यानंतर आम्ही त्यांना हे सांगून देतो की तुम्हाला लाईट, पाणी, रस्ता, तुम्हाला संमतीपत्र, तुमचा सात बारा तुम्हाला रजिस्ट्रेशन खरेदीखत करून आम्ही देणार पन्नास टक्के अमाऊंटवर आणि उरलेली जी पन्नास टक्के रक्कम आहे ती तुम्ही झिरो टक्के व्याजदराने दोन वर्षासाठीच्या पिरियडमध्ये तुम्हाला पे करायची आहे. तर आता ह्यामध्ये भरपूर लोकांना हा प्रॉब्लेम येतो की खरेदी खत होतं आणि जेव्हा डेव्हलपमेंट ग्रामपंचायतला नोंद करायची असते, आता तुम्ही शंभर टक्के बरोबर म्हणले की घर बनवण्यासाठी आपल्याला पहिले ग्रामपंचायतची परमिशन घ्यावी लागते आणि परमिशन घेण्यासाठी तुमच्याकडे संमतीपत्र, आता जर तुम्ही सामायिकमध्ये सातबारा केलेला आहे तर शंभर टक्के तुम्हाला त्यांची संमतीपत्र असणं गरजेचं आहे, त्याशिवाय ग्रामपंचायत तुमची नोंद करणार नाही, तुमचा लाईट मीटर येणार नाही आणि तुम्हाला डेव्हलपमेंट करण्यासाठी तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो की त्यांच्याकडे संमतीपत्र नसल्यामुळे ते आपलं घर बनवू शकत नाही, ग्रामपंचायतला नोंद होऊ शकत नाही, टॅक्स येऊ शकत नाही, शंभर टक्के ते अनलिगल होऊन जातं. त्यामुळं आम्ही जे देतो ते संपूर्ण तुम्हाला सर्च रिपोर्ट, क्लिअर टायटल आणि क्लिअर टायटलची जागा जिथं तुम्ही तुमचं स्वप्नातलं घर शंभर टक्के बनवू शकता असे आम्ही प्रॉपर्टी सर्च करून लोकांसाठी आणत असतो.
नाही, चांगली गोष्ट आहे. जेवढं म्हणजे तुम्हाला पैशापेक्षा समाधान सुद्धा किंवा समोरच्या माणसाचे एखाद्याला गरज असते आणि कमी पैशात त्याला इन्व्हेस्टमेंट करायची, तर ती दुवा पण तुम्हाला त्याच्यातून मिळून जाते. पण मला बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे आता तुम्ही नगर रोडचं चर्चा करताय म्हणून सांगतो की बऱ्याच अशा प्रॉपर्टी असतात की तिथं वाद असतो किंवा ते हँडओव्हर आहे की त्यांना काय माहित नाही. मला एक गुंठा घ्यायची आहे आणि मी तिथं शंभर कागद बघायला माझ्याकडे काही वेळ नाही, पण आम्ही तुमच्या माध्यमातून ती घेत असतो.
वेळ नाही
म्हणून हे हा प्रश्न विचारला गेला होता की असं होत असताना तिथं फसवणूक झाली नाही पाहिजे, कारण एक घर करायला काही जणांचं आयुष्य जातं आणि काही जणांना आयुष्यात घर, आपल्याला तिथं काय अंबानीचा अँटेनिया तो बंगला बांधायचा नसतो, तर ते एक एक निवारा असतो, तो तिथं येऊन किंवा तिथं समाधानाने सुखात राहायचं असतं.
जातो. नाही, बरोबर.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी असतात. मला अजून एक प्रश्न आहे, म्हणजे समजा तुमची पस्तीस किलोमीटर जर पुण्याच्या बाहेर असेल आणि समजा पाहायचं असेल किंवा त्या साईड व्हिजिट करायचं असेल तर तिथं जाणे येण्याची काही व्यवस्था असते का?
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, माझा मगाशी प्रश्न होता, तर तिथं मीटर असेल किंवा ती जी माझी जागा आहे मग ती एक गुंठा असो नाही तर चार गुंठे असो, ती लागून असेल तर चांगलीच गोष्ट असते, तर त्याला कंपाऊंड वगैरे आम्हाला आम्ही तिथं समजा घेतली आणि चार सहा महिने तिकडे गेलोच नाही तर दुसऱ्याचा बोर्ड दिसू नये यासाठी आपल्याला तिथं म्हणजे करता येतं, म्हणून तिथं बोर्ड वगैरे लावून देता का? किंवा नावावर जर एकदा मीटर आलं तिथं तर ते कुणी हटवू शकत नाही, वेळ पडली तर बोर्ड हटवू शकतं पण मीटर कुणी हटतं, त्याच्यामध्ये तुम्ही तसं इन्क्लूड करून देता का?
शंभर टक्के
हा माझा साधा सरळ प्रश्न होता, कारण सामान्य माणूस हे सगळे झंझटी करायला नंतर तो तिथं करू शकत नसतो. मी म्हणतो सामान्य सोडून द्या, जो इन्व्हेस्टर असतो त्याला ते इन्व्हेस्ट करायचे असेल तर त्याला जर त्याची हमी असेल, भले त्याच्याकडून ते दोन रुपये तुम्ही एक्स्ट्रा घ्या किंवा तुमच्या आहे त्या याच्यामध्ये द्या, पण ते तसं करून देता का?
नाही करत. आम्ही काय करून देतो की तुम्हाला तुमच्या प्लॉटला जेवढे एक गुंठा असून दे, चार गुंठे असून दे, त्या चारही कोपऱ्यांना चार खांब लावून देतो तुम्हाला. तुमच्या नावाची एक प्लेट लावून देतो तुमच्या प्लॉटवर, किती स्क्वेअर फूट आहे आणि कुणाचं नावावर आहे ते लावून देतो.
बर,
आता मीटर, लाईट मीटर घेण्यासाठी तुम्हाला तिथं बांधकाम चालू करावं लागणार, कारण की तुम्हाला एक पत्र्याचं शेड तरी तिथं मारावं लागणार, त्याशिवाय तुम्हाला तिथं लाईट मीटर येणार नाही.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
ग्रामपंचायतचा तो द्यायला लागणार कर.
तर तुम्हाला आम्ही ते सर्व जे सपोर्ट, म्हणजे आता समजा तुमच्या ग्रामपंचायतची नोंद करायची असेल, तुम्हाला मीटर घ्यायचं असेल तर त्यासाठी लागणारे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कागदपत्र ची कमतरता आमच्याकडून प पडणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी देऊन आम्ही काम करतो. आता एक दोन घराची कामं आमच्या प्लॉटमध्ये चालू आहेत. आता त्यांना ग्रामपंचायतची नोंदही झालेली आहे, त्यांचं सगळं आता व्यवस्थित मला वाटतं ग्राउंड फ्लोअर झालेला आहे तयार होऊन, आता वरचं बांधकाम चालू झालेलं आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टीची शंका नाही आहे. पहिले आम्हाला पण होती की घर बनवताना काय येतं, पण आता जेव्हा आम्ही प्रत्यक्षात बघितलेलं आहे की नाही शंभर टक्के काम सक्सेस होतं, शंभर टक्के होतं, एक सामान्य माणसाचं पण घर इथं बनवू शकतं. तो इथं शहरामध्ये भाडं भरण्यापेक्षा इथला जर ई एम आय भरून इथं पत्र्याचं शेड मारून जरी राहिला तर त्याचं शंभर टक्के हे पुढच्या गा शहरामध्ये ह्याचं रूपांतर होणार आणि त्याचा फायदा होणार आहे.
बऱ्याच ग्रामपंचायती असतात, ग्रामपंचायत किंवा तिथली बॉडी अडवते किंवा काही अशा असतात शेत जमिनी असतात तिथं त्यांचा पहिला काय अंतर्गत वाद असतो किंवा रस्त्याचा प्रश्न असतो खास करून, कारण जागा तुम्ही मेन रस्त्यापासून तीन चार किलोमीटर आतमध्ये देणार, बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम असतो. तर ते सुरुवातीला जरी प्रॉब्लेम नसला, कारण तुम्ही भाड्यावर ते रस्ता घ्याल किंवा अजून काहीतरी कराल, कायमस्वरूपी असतं का?
भविष्य
म्हणजे काय होतं की माझे बरेच मित्र आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून काहीतरी एक तीस पस्तीस गुंठे जमीन घेतली, त्यांना रस्ता दाखवला आणि ज्या शेतकऱ्याच्या म्हणजे त्याच माणसाचा ज्या मूळ मालक होता त्याच्याच भावाची अलीकडे जमीन होती, यांनी पलीकडे घेतली. नंतर त्यांनी रस्ता नाही म्हणून सांगितलं, मी रस्ता देऊ शकत नाही. म्हणजे कायद्याने त्याला द्यावाच लागेल, परंतु ते भांडत बसावं लागलं, म्हणजे ते दोन पाच वर्ष त्याच्यामध्ये गेले, त्यामुळे ती काय पुढे डेव्हलपमेंट होऊ शकली नाही.
त्या
तर असे प्रसंगी आला तर मग तुम्ही तिथं मार्ग काढायला मदत करू शकता का, किंवा तशीच जागा तुम्ही लोकांना रेफर केली पाहिजे, असं मला एक म्हणजे कायदेशीर बाजूने मी हा प्रश्न किंवा मला जो पडलेला प्रश्न तो तो विचारणं.
मार्ग आम्ही शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के आम्ही जे रस्ते जे बी तुम्हाला लाईट, पाणी, रस्ता ह्या सर्व जे सुविधा देतो त्या शंभर टक्के सर्व सर्च रिपोर्ट सहित तुम्हाला पन्नास वर्षाचा सर्च रिपोर्ट असेल किंवा ऐंशी वर्षाचा सर्च रिपोर्ट हवा असेल ते सर्च रिपोर्ट काढल्यानंतरच प्लॉटिंग केली आणि नंतरच सेल आउट साठी आम्ही काढ बाहेर काढतो.
ओके,
त्याच्या आधी म्हणजे जे काही वाद असतील काय असतील तर रजिस्ट्रेशनच होणार नाही.
टायटल क्लिअर होऊन ते आपण सेल करतो.
हां, रजिस्ट्रेशनच होणार नाही. जर त्यामध्ये काही वाद असेल, काही खटला असेल तर त्या प्लॉटचं रजिस्ट्रेशन हे होणारच नाही सर रजिस्ट्रेशन ऑफिसला. त्यामुळं
नाही, वाद त्या प्लॉटचा म्हणत नाही, पण ते जो सामो सामायिक रस्ता असतो तिथं म्हणजे कधी कधी वाद निर्माण होतो, त्याच्याबद्दल मी म्हणतो.
हां बरोबर, त्यासाठी आपण डॉक्युमेंटमध्ये लिहून दिलेलं आहे की तुम्हाला जो प्लॉट दिलेला आहे तो रस्ता सोडून दिलेला आहे, रस्त्यावर हा कुणाचाही हक्क राहणार नाही आणि बांधकाम करताना तुम्हाला दोन फूट तरी स्क्वेअर फूट चारी साईडनी सोडायचंच आहे. त्यामध्ये तुम्हाला म्हणजे हे करताच येणार नाही, दोन फूट सोडणं हे गरजेचंच आहे. ते नियमच आपण सर्व खरेदी खतामध्ये आणि संमतीपत्रामध्ये सर्व नियमवाटी हे पर पूर्णपणे ॲड करूनच त्यांच्याकडून सह्या, अंगठे त्यांचे आणि संमतीपत्रे करून देतो आपण. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येत नाही.
हे झालं प्लॉटच्या संदर्भात, परंतु बरेच लोकांना लांब जायचं नाही, आम्हाला इथंच आसपास जर फ्लॅट पाहता आले तर आम्ही फ्लॅट समजा त्यालाही पसंती देऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं की फ्लॅट चांगल्या पद्धतीनं समजा सिंगल ओनर किंवा वगैरे अशा ह्याच्यामध्ये कमी रेटमध्ये, चीप रेटमध्ये ते तशा पद्धतीनं मिळू शकतात का? आणि कमी किमतीमध्ये देण्याचा म्हणजे तुमचा असेल किंवा तुमचे पैसे किंवा तुम्ही तुमचा व्यवसाय व्यवहार करून इतरांना तसं, तर तसं काही तुमच्या पाहण्यात असेल तरीही वेळोवेळी सांगत चाला किंवा तसं आहे का?
आम्ही सरळ सरळ सांगतो की तुम्हाला जर पुण्यामध्ये फ्लॅट घ्यायचा आहे, जर तुम्हाला तुमच्या गव्हर्नमेंट बँकेचं नॅशनल इंटरनॅशनल बँकेचं लोन करायचं आहे, आता भरपूर जे फ्लॅट घेताना हे करताना प्रत्येकजण लोनचा विचार करत असतो की बाबा मला लोन भेटेल तर मी फ्लॅट घेईल. तर आम्ही शंभर टक्के साफ साफ सांगतो की सर तुम्ही जर गुंठेवारीमध्ये फ्लॅट घ्याल तर तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही, तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीने खरेदी करावं लागेल. हे पहिली गोष्ट आम्ही त्यांना सांगतो. पहिले फ्लॅट दाखवण्याच्या आधी, ब बोलण्याच्या आधी की बाबा तुम्ही जर फ्लॅट घेताय आणि तुम्हाला गुंठेवारीमधला फ्लॅट घेताय, कमी चीपमध्ये रेटमध्ये भेटतोय तुम्हाला, पण तो तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीने घ्यावा लागेल. जर तुम्ही रेडी असाल पॉवर ऑफ अटर्नी घेण्यासाठी तर आम्ही ते फ्लॅट रेफर करतो की बघू शकता, तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, पण ते तो सर्व जिम्मेदारी तुमची राहील. कारण की त्याचं सातबारा येत नाही, रजिस्ट्रेशन होणार नाही, लोन फायनान्सचं होणार, नॅशनलाइज इंटरनॅशनल बँक तुमची करणार नाही.
शेवटी उद्या वाद झाले आणि कोर्टात विषय गेला तर मग तो परत वादाचा प्रश्न निर्माण.
शंभर टक्के जेव्हा रेट वाढणार तेव्हा रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नीचा पण पिरियड असतो, तीन वर्ष पाच वर्ष, त्याच्या तोपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलं तर ते व्हॅलिड ठरणार आहे, नाहीतर हे रजिस्ट्रेशन केलेलं बी फेल होणार आहे. पाच दहा वर्षांनी जर तुम्ही उभे राहाल मालकाकडे की बाबा साईन दे, किंवा मालक मेला त्याच्या मुलाबाळांनी साईन नाही दिली तर मग ते वादाचा विषय होऊन जातो आणि आपले सर्व हे लटकून जातात.
ओके साहेब, थोडंसं मी थांबवतो आपल्याला.
चालेल, दोघांनी पण गॉगल घातले, दोघं पण चांगले दिसताय, फक्त तुमचे चेहरे असेच प्रामाणिकपणे लोकांच्या हितासाठी त्या ठिकाणी पुढे असावेत.
धन्यवाद साहेब.
म्हणजे गॉगलच्या आतले चेहरा पण तोच असावा आणि बाहेरचा पण तोच असावा.
साहेब, तोच चेहरा आहे सर, गॉगल काढून पण तोच चेहरा आहे आणि गॉगल लावून पण तोच चेहरा आहे. चेहरा काही बदली होणार नाही.
क्या बात आहे.
गेल्या पस्तीस वर्षापासून हाच चेहरा आहे, फक्त दाढी पांढरी झालेली आहे, केस पांढरे झालेले, पण त्याला काळं केलं, पण दाढीला कसं काय काळं करावं म्हणून दाढी पांढरीच आहे. आणि साहेब बघायला गेलं हे जेवढी माहिती शाहिद भाऊनी सांगितली ही सत्य आणि अचूक माहिती आहे. खूप अभ्यास ह्याचा आम्ही केलेला आहे आणि गेल्या खूप साऱ्या वर्षामध्ये हे अनुभवच आम्हाला कामाला पडू राहिलेले आहे आणि लोक आमच्याकडे येऊ राहिलेले. असं नाही की नाही, लोक आमचं नाव घेऊन येतात आणि ते विचारतात की तुम्ही सांगा कुठं इन्व्हेस्ट करायचं, तुम्ही सांगा कुठं हे असणार आहे. आणि आपण जे मार्गदर्शन करतो निस्वार्थ होऊन मार्गदर्शन करतो, कारण की लोकांना कळूनच येतो की इथं आज लावले तिथं लावले तर तो सिक्युअर आहे. आणि जागेमध्ये पैसा लावण्याच्या पूर्वी आपण त्यांना जागेचे कागदपत्र आणि त्याची संपूर्ण पूर्तता करतो आणि त्यांना हे पण म्हणतो की आमचं ऐकू नका, वाटलं तर त्या वकिलाला दाखवा आणि वकिलाने शंका केली तर आम्हाला सांगा, आम्ही त्या शंकेचं निवारण हंड्रेड अँड वन पर्सेंट करणारच आहे. साहेब, आजचा हे जे व्हिडिओ आहे थोडासा लांब झालेला आहे. मंडळी, आपण पुन्हा येणार आहे शिंदे साहेबांना घेऊन आणि आ पुन्हा शिंदे साहेब असणार आपल्याबरोबर. तुम्ही कमेंटमध्ये टाका शिंदे साहेब आपल्याला चॅनलवरती पाहिजे असेल तर पुन्हा शिंदे साहेबांना आणू, कारण की ते वकील आहे आणि वकिलाबरोबर चर्चा झालीच पाहिजे. आणि ती पण कसं जेवढं आम्हाला बघणार पुढचा व्हिडिओ पण तसाच आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बरोबर ना साहेब?
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण आपला मौल्यवान वेळ दिला इथं आमच्या व्हिडिओला आणि आमच्या प्रेक्षकांचे जे सवाल होते सबस्क्रायबर्सचे ते सवाल तुम्ही केले त्यांच्या वरचे, तर खूप भारी वाटलेले. पुन्हा आपण भेट देऊ आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या या पुणे प्रॉपर्टी चॅनलवरती. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views आणि आपले जे गेस्ट होते, पाहुणे होते संतोष शिंदे ऑफिशियल, एकदा तुम्ही जाऊन व्हिजिट करा यूट्यूबला जाऊन संतोष शिंदे ऑफिशियल, त्यांचे खूप सुंदर सुंदर भाषण असतात, खूप सुंदर सुंदर त्यांचे विचार ते त्यांच्या चॅनलवरती टाकत असतात, तर एकदा अवश्य त्यांच्या चॅनलला भेट द्या. हेच बोलून मी माझे आमचे हे दोन चार शब्द जेवढा वेळ घेतलं त्याचा आभारी आहे. जय महाराष्ट्र, जय जय.